भारताच्या सागरी निर्यात क्षमतेला कित्येक पटींनी वाढवण्याचं सामर्थ्य असलेल्या वाढवण या पालघर जिल्ह्यात डहाणू तालुक्यातल्या प्रस्तावित महत्वाकांक्षी बंदराची पायाभरणी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाली. शहात्तर हजार कोटी रुपयांच्या या प्रकल्पासह पंतप्रधानांच्या हस्ते एक हजार पाचशे साठ कोटी रुपयांच्या मत्स्य व्यवसायाशी संबंधित दोनशे अठरा प्रकल्पांचंही भूमिपूजन आणि लोकार्पणही झालं. देशातल्या एक लाख मोटारबोटींवर ट्रान्सपॉन्डर्स बसवणाऱ्या योजनेचा प्रारंभही पंतप्रधानांनी केला. आवश्यक सामर्थ्य आहे, संसाधनं आहेत आणि सागरी किनारेही आहेत. व्यापाराचा समृद्ध इतिहास आहे. या सगळ्याचा लाभ मिळावा यासाठी वाढवण बंदराची पायाभरणी करत असल्याचं पंतप्रधानांनी पालघर इथं आयोजित कार्यक्रमात सांगितलं. विकसित भारत घडवण्यासाठी महाराष्ट्र महत्त्वाचं असल्याचं सांगत राज्याला नव्या उंचीवर घेऊन जाणार आहोत असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.
महाराष्ट्र के पास विकास के लिए जरूरी सामर्थ्य भी है, संसाधन भी है. यहां समुद्र के तट भी है. इन तटों से अंतर्राष्ट्रीय व्यापार का सदियों पुराना इतिहास भी है और यहां भविष्य की अपार संभावनाएं भी है. इन अवसरों का पूरा लाभ महाराष्ट्र को और देश को मिले, इसके लिए आज वाढवण पोर्ट की नींव रखी गई है.
महाराष्ट्राच्या विकासाला आपलं सर्वोच्च प्राधान्य असून त्यासाठी महायुती सरकारवर जनतेनं आपला आशीर्वाद कायम ठेवावा असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. वाढवण बंदराकडे आज साऱ्या जगाचं लक्ष आहे. या बंदराचं स्थान आणि नैसर्गिकरित्या मिळालेली वीस मीटरची खोली यामुळे देशभरातली सर्वाधिक कंटेनर वाहतूक करण्याचं सामर्थ्य या बंदरात आहे. मात्र असं असूनही गेली अनेक वर्षे या बंदराचं काम काही लोकांनी होऊच दिलं नाही अशा शब्दात पंतप्रधानांनी विरोधकांवर टीका केली.
अकेले इस प्रोजेक्ट से यहां कई लाख करोड़ रुपए के निवेश का अनुमान है. यहां करीब बारह लाख रोजगार के अवसर पैदा होंगे. महाराष्ट्र के इस विकास से आखिरी किसे आपत्ति थी? कौन लोग थे जो महाराष्ट्र के विकास को ब्रेक लगा रहे थे? ये कौन लोग थे जिनको महाराष्ट्र के नौजवानों को रोजगार मिले इसे इतराज था, जबकि हमारे एन डी ए की सरकार, यहां हमारी महायुति की सरकार महाराष्ट्र को देश में सबसे आगे ले जाना चाहती है.
याआधी सरकारनं दिघी बंदर औद्योगिक प्रकल्पालाही मंजुरी दिल्याचा उल्लेख करत छत्रपतींच्या रायगडमध्ये हा प्रकल्प होत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. हे राज्य आधी फोर्ट म्हणजेच किल्ल्यांसाठी ओळखलं जायचं, त्याबरोबरच आता पोर्ट म्हणजेच आधुनिक बंदरांसाठीही ओळखलं जाईल असं पंतप्रधान म्हणाले. सागरी सामर्थ्य आणि सागरी व्यापार याची शक्ती पूर्णपणे जाणलेल्या छत्रपती शिवरायांच्या स्वप्नांचं हे प्रतीकच ठरेल असं त्यांनी सांगितलं. छत्रपतींच्या आरमाराचा उल्लेख करताना दर्यासारंग कान्होजी आंग्रे यांचा त्यांनी गौरवपूर्ण दाखला दिला. एकेकाळी औद्योगिक विकासात अग्रेसर असलेल्या भारताची नंतर पिछेहाट झाली अशी खंत पंतप्रधानांनी व्यक्त केली. मात्र आजचा नवा भारत इतिहासातून शिकवण घेत आपलं सामर्थ्य वाढवत आहे असं सांगत गेल्या दशकात विविध क्षेत्रात भारतानं केलेल्या प्रगतीची त्यांनी माहिती दिली. आज मच्छीमारांसाठी सुरू झालेल्या सुमारे सातशे कोटी रुपयांच्या योजनांमुळे मत्स्योद्योग क्षेत्रात मोठा विकास होईल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. गेल्या दहा वर्षात भारत जगातला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा मत्स्य उत्पादक देश झाला आहे. सागरी खाद्यपदार्थ निर्यातीतही दुपटीनं वाढ झाली आहे असं पंतप्रधान म्हणाले.
जब समुद्र से जुड़े अवसरों की बात होती है तो इसमें सबसे अहम भागीदार हमारे मछुआरे भाई बहन हैं. मच्छीमार बंधू भगिनींना आपल्या पाचशे सव्वीस मच्छीमाराची गावे, कोळीवाडे आणि पंधरा लाख मच्छीमारांच्या लोकसंख्येसह महाराष्ट्राचे मत्स्यपालन क्षेत्रातील योगदान खूप मोठे आहे.
यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते मच्छीमारांना प्रातिनिधिक स्वरूपात ट्रान्सपॉन्डर्स आणि किसान क्रेडिट कार्डही देण्यात आली.